तर गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आज इथे मी चहा घेतलेला म्हणजे पिण्यासाठी घेतलेला आहे. तर हा जो आहे तर हा ब्लॅक टी आहे. तर मी यामध्ये गूळ आणि गवती चहा टाकलेला आहे. तर हा ब्लॅक टी खूप सुंदर लागतो, टेस्टी लागतो. आणि ना तुम्ही ब्लॅक टी ना खूप वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये करू शकतात. म्हणजे या ब्लॅक टीमध्ये तुम्ही आलं टाकू शकतात किंवा खडा मसाला असं जी पावडर टाकू शकता किंवा आपला चहाचा मसाला टाकू शकतात किंवा तुम्ही नुसता गुळाचा सुद्धा चहा करू शकतात. म्हणजे साखर नाही ॲड करायची, फक्त गूळ ॲड करायचा. तर अशा वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये हा जो चहा असतो, तुम्ही करू शकतात. गावाकडे तुम्हाला माहीत आहे का, आपलं जे लिंबाचं झाड असतं, गावाकडे लिंबाचं झाड असेल ना, तर त्या लिंबाच्या झाडाची पानं असतात ना, तीसुद्धा या ब्लॅक टीमध्ये टाकतात, म्हणजे उकळताना.
नाही, तुला साबणाला करताय ना ते साबण काय म्हणजे लिंबाची पानं आहेत तिथे.
हां हां ना, हां ना, ते जी पानं असतात ना, तर ते कवळी कवळी पानं काढतात आणि ती म्हणजे जेव्हा चहा उकळतो ना, त्या उकळत्या चहामध्ये टाकतात. तर खूप छान मस्त गोड आंबट असं फ्लेवर येतो, लिंबाचा फ्लेवर येतो. तर मस्त चहा लागतो. तर हा ब्लॅक टी आपण वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये अगदी घरच्या घरी करून पिऊ शकतो. सो या सगळ्या गोष्टी आहेत. तर आज शनिवार आहे, तर आज सगळं लवकर आवरलेलं आहे. बाकी इतर दिवशी म्हणजे इतर म्हणजे याच्या आधी जेही काही शनिवार घेत या वेळेला तर मी आणि ज्ञानश आम्ही दोघं असं चहा वगैरे पितो आणि नंतर सगळं आवरून वगैरे घेते. आणि व्हिडिओची सुरुवात तर मी 12-12:30 वाजता करायची.
बिर्याणी सांग, बिर्याणीचा.
हां, तर आज लवकरच सगळं उठून लवकर आवरून घेतलेलं आहे. बाकी माझी आंघोळ झाली, पप्पांची पण झाली, सगळं म्हणजे व्यवस्थित आवरलं. हे जे आमचे महाशय आहेत ना, पारोशी आहेत, याला मगापासून सांगते आंघोळीला जा रे, चल रे तुझी आंघोळ घालते, चल रे तुझी आंघोळ घालते, पण हा काय आंघोळीला यायला मागतच नाही. त्याला खेळायचं आहे, तर तो काय करेल माहिती, जाईल बाथरूममध्ये, त्याच्या गाड्या वगैरे घेईल आणि मग त्या गाड्यांनी आंघोळ घालेल, मग त्या शॉवर खाली बसेल, 1-1.5 तास पाण्यामध्ये खेळल्यानंतर तो बाहेर येईल ना. हां, तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर आज जेवणामध्ये थोडा वेगळा बेत आहे ना पप्पा?
हां, पनीर बिर्याणी.
काय काय खाणार पप्पा तुम्ही? हां, तर पप्पांना आज पनीर बिर्याणी खायची आहे. तर तेच. आणि तुम्हालाही माहिती आहे की बिर्याणी करायची असेल तर खूपच उशीर लागतो, त्यामुळे मी म्हणून आज सकाळी लवकर उठून सगळं पटापट आवरून घेतले. तर मी आता पटापट बिर्याणी करायला सुरुवात करते. तर सगळं आधी पटापट आवरून घेते. आणि पप्पांना माझ्या हातचा पुलाव, बिर्याणी, फ्राय राईस खूप आवडतो, हो ना पप्पा?
हम्म.
तर तेच. आणि पप्पा कसा वेगवेगळ्या कलरचा करू ना?
पिवळा लाल.
हां, <laughs> पिवळा लाल म्हणजे त्यामध्ये आपण ते फूड कलर टाकतो ना, तर ते थोडंसं मी टाकेल. तर पप्पांना तसं मध्यंतरी मी एकदा ना बिर्याणी केली होती ना पप्पा, veg बिर्याणी केली होती, ती बिर्याणी खूप आवडली पप्पांना.
हम्म. हां, मस्त होती हो.
आणि इवन मी टिफिनमध्ये पण दिली होती ना, तर पप्पांनी तिकडे पण म्हणजे खाली सकाळी, दुपारी, संध्याकाळीसुद्धा.
हम्म, हम्म, हम्म.
तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर आता मी इथे चहा घेतलेला आहे, तर मी पटापट चहा पिऊन घेते आणि मग पटापट सुरुवात करते.
तर इथे पनीर बिर्याणी करण्यासाठी मी इथे दोन्ही डब्यांमध्ये अगदी थोडे थोडे तांदूळ ॲड केलेले आहेत. म्हणजे एक मोठ्या डब्यामध्ये एक वाटी, दुसऱ्या डब्यामध्ये पाऊण वाटी. सो हे तांदूळ मी स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. यामध्ये 1 इंच असं पाणी ॲड करायचं आहे, थोडं थोडं मीठ ॲड करायचं आहे. पाण्याचं प्रमाण थोडं कमी ठेवायचं, जास्त नाही. आणि हे जे दोन डबे आपण कुकरच्या डब्यामध्ये ट्रान्सफर करून घेणार आहोत. तर मी ते दोन्ही डबे कुकरमध्ये ट्रान्सफर करून घेतलेले आहेत. झाकण लावून घ्यायचं आहे आणि झाकण लावून आपल्याला 2 शिट्ट्या द्यायच्या आहेत. 2 शिट्ट्यांमध्ये खूप छान मस्त असं स्टीम राईस होऊन जातो. आता इथे पप्पा खाली गेले होते, त्यांना दूध आणायचं होतं, कारण दूध संपलं होतं. तर येताना पप्पांनी सोडा आणला होता. तर मग तेच मग आम्ही तिघांनीही थोडा थोडा सोडा घेतला आणि मी सुद्धा खूप दिवसांनी सोडा पिला. लग्नाच्या अगोदर आम्ही खूप सोडा प्यायचो आणि सोडा हा खूप चांगला असतो. तर तुम्ही ते बघू शकता की इथे मी फूड कलर घेतलेला आहे, रेड, ऑरेंज आणि ग्रीन कलर. आणि एकीकडे मी अगदी थोडासा अर्धी वाटी राईस घातला होता, म्हणजे बिर्याणी बासमती राईस. तर मी आता यामध्ये थोडे थोडे जे कलर आहेत ते असे पसरून ॲड करते, म्हणजे हा सुद्धा राईस मला व्यवस्थित मिक्स करता येईल. कारण कसं ते कुकरमध्ये मी स्टीम राईस करत ठेवलेले आहे, त्यामुळे मला त्यामध्ये कलर ॲड नाही करता येणार, म्हणून मी साईडला थोडंसं राईस घालून त्यामध्ये हे कलर ॲड करून घेतलेले आहेत. तर आता यावरती मी झाकण ठेवून अगदी 2 ते 3 मिनटं वाफ देईल. तर तुम्ही ते बघू शकता, इथे मी पनीर घेतलेलं आहे. तर ह्या फ्रायमध्ये मी तूप ॲड करणार आहे आणि तूप मेल्ट झाल्यानंतर मी जे पनीरचे जे छोटे छोटे तुकडे करून घेतले होते ते मी यामध्ये एक एक करून ॲड करून घेतलेले आहेत. तर आता हे जे पनीरचे तुकडे तुम्ही दोन्ही साईडून खूप छान मस्त असे ब्राऊन करून घेणार आहे, खूप छान असे लागतात. तर तुम्ही बघू शकतात. त्यानंतर मी हे जे पनीरचे जे तुकडे आहेत एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेतलेले आहेत. त्यानंतर याच ऑइलमध्ये या तव्यामध्ये मी थोडंसं ऑइल ॲड केलेलं आहे, म्हणजे फ्रायमध्ये छोट्याशा. आता मी 2 कांदे छान मस्त असे उभे स्लाइस करून घेतलेले आहेत. तर मी हा कांदा या तेलामध्ये सर्वप्रथम तळून घेणार आहे, अगदी आपल्याला ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकता की इथे मी कांदासुद्धा छान मस्त तळून घेतलेला आहे. हा जो तळलेला जो कांदा आहे मी एका प्लेटमध्ये ट्रान्सफर करून घेते आणि जो बाकीचा जो कांदा आहे तो सुद्धा मी तळून घेते. तो सुद्धा मी तेलामध्ये टाकून थोडं थोडं तळून घेतलेला आहे. आता तुम्ही ते बघू शकता या तेलामध्ये आपला काजू तळून घ्यायचे आहेत. तर मी ते काजूसुद्धा तळून घेतलेले आहेत. आता त्याच्यामध्ये थोडंसं तेल उरलेलं आहे. तर पप्पांना बिर्याणीबरोबर पापड आवडतात, तर इथे मी याच तेलामध्ये पापडसुद्धा तळून घेणार आहे. तर पापड तळून झाल्यानंतर मी इथे मॅगिनेट करण्यासाठी बघा काय काय घेतलेलं आहे. तर इथे मी फ्लॉवरचे असे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत, फ्रोझन वाटाणे, गाजर, त्यानंतर हा आहे दही. तर इथे मी दही हा फेटून घेतलेला आहे. त्यानंतर आलं, लसूण, मिरची, कढीपत्ता पेस्ट, कोथिंबीर आणि मसाल्यामध्ये लाल तिखट, हळद, गरम मसाला आणि काश्मीरी लाल तिखट घेतलेली आहे. आणि इथे मी बिर्याणी मसाला घेतलेला आहे, खडा मसाला आणि कढीपत्ता. तर एक इथे मी बाउल घेतलेला आहे. या बाउलमध्ये सर्वप्रथम आपल्याला दही ॲड करायचं आहे आणि दही ॲड करून झाल्यानंतर आपण जे मसाले घेतले आहेत ते मसाले आपल्या यामध्ये ॲड करायचे आहेत. आणि मसाला ॲड करून झाल्यानंतर खडा मसाला, कढीपत्ता ॲड करायचा आहे. कढीपत्ता ॲड करून झाल्यानंतर आपल्याला आलं, लसूण, मिरची, कढीपत्ता पेस्ट ॲड करायची आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये बिर्याणी मसाला ॲड करायचा आहे, कोथिंबीर ॲड करायची आहे. आणि कोथिंबीर ॲड करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला जो तळलेला जो कांदा असतो तो सुद्धा यामध्ये आपल्याला थोडासा ॲड करायचा आहे आणि सगळंच व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी ते व्यवस्थित सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. यामध्ये मॅगी क्यूब आहे, तर मी दोन्ही मॅगी क्यूब ॲड करणार आहे, कारण राईचा कुठलाही प्रकार असू दे त्यामध्ये मी मॅगी क्यूब ॲड करते. आता मॅगी क्यूब ॲड करून झाल्यानंतर हे या ज्या भाज्या आहेत, गाजर, फ्रोझन वाटाणे आणि फ्लॉवर, हे सगळं मी ॲड करून व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेलं आहे. आणि मिक्स करून मी अगदी 15 ते 20 मिनटं मी हे झाकण ठेवून साईडला ठेवून देईल. आता तुम्ही ते बघू शकता, इथे मी एक कांदा बारीक कट करून घेतलेला आहे, एक टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे. मसाले आहेत हळद, लाल तिखट, गरम मसाला आणि काश्मीरी लाल तिखट. त्याचबरोबर इथे मी कसुरी मेथीसुद्धा घेतलेली आहे आणि ते बिर्याणी मसाला. इथे मी कढई घेतलेली आहे. तर आता आपण बिर्याणीसाठी जी ग्रेव्ही लागते तिची आपण त्यासाठी आपण तयारी करतो. तर तेल गरम झालेलं आहे. यामध्ये मी एक कांदा बारीक चिरून कट केलेला आहे, बारीक चिरलेला टोमॅटो ॲड केलेला आहे. छान व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे आणि झाकण ठेवून 5 मिनटं वाफ द्यायची आहे. 5 मिनटानंतर झाकण काढून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला जे मसाले आहेत ते मसाले ॲड करून घ्यायचे आहेत. मसाले ॲड करून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला 1 चमचा बिर्याणी मसाला ॲड करायचा आहे आणि बिर्याणी मसाला ॲड करून झाल्यानंतर कसुरी मेथी ॲड करायची आहे आणि कसुरी मेथी ॲड करून झाल्यानंतर व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स करून झाल्यानंतर
थोडंसं पाणी ॲड करायचं आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून पुन्हा आपल्याला 5 मिनटं वाफ द्यायची आहे, म्हणजे कांदा टोमॅटो छान मस्त मऊ शिजले पाहिजेत. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे आपल्या कुकरमध्ये छान असं स्टीम राईस झालेला आहे. तर इथे मी ताट घेतलेला आहे, परंतु ताटामध्ये अजिबात जागा नव्हती म्हणून मी परात घेतली. तुम्ही इथे बघू शकतात की इथे जो कलरचा जो राईस आहे तो मी पूर्णपणे मोकळा करून घेतलेला आहे. तर तुम्ही ते बघू शकतात की यामध्ये मी ताटामध्ये पूर्ण राईस मोकळा करून यामध्ये थोडंसं ऑइल ॲड केलेलं आहे, जेणेकरून जो तांदूळ आहे तो पूर्णपणे मोकळाच्या मोकळा राहील, एकामेकाला अजिबात चिटकणार नाही. तर इथे आपली कांदा टोमॅटोची ग्रेव्ही छान मस्त मऊ अशी शिजलेली आहे. तर आपल्याला आपण जे मॅरिनेट केलेल्या ज्या भाज्या होत्या त्या आपल्याला यामध्ये ॲड करायच्या आहेत. तर त्या आम्ही यामध्ये ॲड करून घेतलेल्या आहेत. त्या छान व्यवस्थित आपला मिक्स करून घ्यायचा आहे आणि मिक्स करून झाल्यानंतर त्याच बाउलमध्ये थोडंसं पाणी ॲड करून, कारण त्यामध्ये सुद्धा काही मसाले असतात म्हणून त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून तो पाणी यामध्ये ॲड करायचा आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून झाकण ठेवून आपल्याला अगदी ह्या भाज्या शिजून घ्यायच्या आहेत. 20 ते 25 मिनटं लागतात. तर तुम्ही ते बघू शकता, इथे राईस मी पूर्णपणे मोकळा करून घेतलेला आहे आणि सगळं व्हाईट आणि कलरचा राईस पूर्णपणे मिक्स करून व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. तर इथे 10 मिनटं झालेले आहेत. 10 मिनटं झालेले आहेत, मी झाकण काढून घेतलेलं आहे. तर पुन्हा एकदा आपल्याला अगदी 5-5 किंवा 10-10 मिनिटांनी सतत हे असं फ्राय करत राहायचं आहे, म्हणजे कढईला अजिबात लागणार नाही. तर मी थोडा गॅस मोठा केलेला आहे. तर मी झाकण न ठेवता 10 मिनटं शिजवून घेईल. आता मी पुन्हा गॅस बारीक केलेला आहे आणि पुन्हा आता मंद गॅसवरती अजून 10 मिनटं मी शिजवून घेईल. तर तुम्ही इथे बघू शकतात की इथे आपल्याला व्हेज बिर्याणीसाठी जी ग्रेव्ही हवी आहे तर तशी आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे आणि यामध्ये ज्या भाज्या आहेत तर भाज्यासुद्धा छान व्यवस्थित शिजलेल्या आहेत. तर आता मी एका दुसऱ्या छोट्याशा कढईमध्ये ग्रेव्ही ट्रान्सफर करून घेतलेली आहे. आता याच कढईमध्ये मी बिर्याणीचे थर लावणार आहे. तर मी खाली थोडीशी ग्रेव्ही ठेवलेली आहे. तर यामध्ये आपल्याला जो राईस आहे तो असा छान असा पसरवून घ्यायचा आहे आणि राईस पसरवून झाल्यानंतर या ज्या भाज्या आहेत या भाज्या म्हणजे ही ग्रेव्ही आणि भाज्या छान व्यवस्थित असं पसरवून टाकायच्या आहेत. आणि पसरवून टाकल्यानंतर आता हा जो पनीर आहे तर मी पनीरचे एक एक तुकडे असे <clears throat> छान मस्त आपल्याला असे पसरून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला कांदा पसरवून टाकायचा आहे.
कांदा पसरवून टाकल्यानंतर आपल्याला जे आपण काजू तळलेले होते ते सुद्धा आपल्याला यामध्ये ॲड करायचे आहे. त्यानंतर कोथिंबीर ॲड करायची आहे आणि कोथिंबीर ॲड केल्यानंतर आपण हे जे किसमिस आहेत हे किसमिससुद्धा थोडे ॲड करायचे आहेत. त्यानंतर किसमिस ॲड केल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला हा जो राईस आहे तर म्हणजे आपल्याला पुन्हा दुसरा भाताचा थर आहे तो आपल्याला छान मस्त पसरून घ्यायचा आहे. पुन्हा एकदा आपल्याला ग्रेव्ही ॲड करायची आहे आणि ग्रेव्ही पसरवून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये जे पनीरचे पीसेस आहेत ते पुन्हा आपल्याला पसरवून घ्यायचे आहेत. आणि पनीरचे पीसेस पसरवून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये कोथिंबीर ॲड करायची आहे आणि कोथिंबीर ॲड करून झाल्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा यावरती जो भाताचा थर आहे तो ॲड जो उरलेला जो भात आहे तो मी पूर्णपणे यावरती ॲड करून घेणार आहे. मनुका वगैरे ॲड करायचा आहे आपल्याला. तर आता जो उरलेला राईस आहे तो पूर्णपणे मी यावरती पसरवून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता पूर्णपणे पसरवून घेतलेला आहे. आता इथे मी तूप घेतलेला आहे. तर हा जो तूप आहे तो आपल्या सगळीकडे पसरवून घ्यायचा आहे आणि तूप पसरवून घेतल्यानंतर आता आपल्याला यामध्ये जो तळलेला कांदा असतो तो पसरवून घ्यायचा आहे. आणि तळलेला कांदा पसरवून घेतल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला कोथिंबीर ॲड करायची आहे. कोथिंबीर ॲड करून झाल्यानंतर आपण जे इथे जे मनुका आहेत ते ॲड करून घ्यायचे आहेत. मनुका ॲड करून झाल्यानंतर हे जे काजू आहेत हे काजूसुद्धा आपण छान पसरून घेऊया. त्याआधी मी इथे हे जे पनीरचे मोठे मोठे जे तुकडे ठेवले होते ते सुद्धा वरती अशा पद्धतीने ॲड करून घेऊया. आणि आता सर्वात शेवटी हे जे काजू आहेत तळलेले हे सुद्धा इथे असे एक एक करून ठेवून घेऊया. आणि ठेवून घेतल्यानंतर मी अगदी याला स्टीम देणार आहे 10 मिनटं. तर इथे मी भिड्याचा तवा घेतलेला आहे, गॅस मोठा केलेला आहे, त्यावरती ही कढई ठेवलेली आहे. झाकण ठेवून अगदी मी 15 मिनटं छान मस्त या तव्यावरती मी स्टीम करण्यासाठी ठेवलेला आहे. तर तुम्ही ते बघू शकता मी अगदी 10 मिनटं ठेवलेलं आहे. तर तसंही बासमती राईस किंवा ग्रेव्ही वगैरे व्यवस्थित शिजलेली आहे. तर इथे आपली बिर्याणी रेडी झालेली आहे. त्याचबरोबर कांदा, काकडी, टोमॅटो आणि त्या साईडला आहे ग्रेव्ही. तर मी अगदी सिंपल अशा पद्धतीने बिर्याणी केलेली आहे. तर बिर्याणी टेस्टी झालेली आहे.
तर इथे बिर्याणी, पप्पा इथे जेवायला बसलेत. पप्पा कसं आहे? छान आहे, छान आहे. तर पप्पा पापड घेऊन जाते. तर गाईस या तुम्ही सुद्धा जेवायला. तर छान मस्त अशी इथे बिर्याणी आहे. तेच बाकी नाणी जेवत नाही आहे ना रे, त्याला बिर्याणी नाही खायची. त्याला काय माहिती आहे का, याच्यामध्ये मी जो कांदा टाकला ना तळून, तो त्याला आवडला नाही आहे. तर बिर्याणीमध्ये आपण कांदा तर तळून टाकतोच, या सगळ्या गोष्टी आहेत. आणि इथं TV लावल्या आहेत, तारक मेहता का उलटा चष्मा. तर गुड इव्हिनिंग गाईस, आमचा चहा वगैरे आता पिऊन झालेला आहे. तुम्हाला ना आता आवाज येत असेल तर ना इथे खालीच रोडचं काम चालू आहे, म्हणजे रोड बांधतायत त्यासाठी आवाज येतोय. तर आणि तुम्हाला सांगेल की कसं आहे ना, मी आज ज्ञानेशसाठी मॅगी केली होती. तर ज्ञानेश आहे ना, ज्ञानेशला बिर्याणी आवडते, पण त्यामध्ये त्याला कांदा, टोमॅटो, कढीपत्ता, खडा मसाला, तेजपत्ता ह्या सगळ्या गोष्टी अजिबात आवडत नाही. पण ना मी नेक्स्ट टाईम आहे ना कांदा, टोमॅटो, कढीपत्ता, कोथिंबीर, त्यानंतर आपला जो खडा मसाला येतो त्याची ना छान मस्त अशी एक पेस्ट बनवेल आणि मी त्यापासून म्हणजे ते सगळं ग्राइंड करेल आणि त्यापासून मी ग्रेव्ही तयार करेल, जेणेकरून त्यालासुद्धा बिर्याणी खाता येईल. माझा हा एक छोटासा प्रयत्न असणार आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत तेच. तर गाईज मी हा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या.